पंढरीची वाट बाई ओली कशान ग झाली, आणि आताच माझ्या पांडुरंगाची रुक्मिणी केसवाळीत ग गेली. पंढरीची वाट बाई सईबाई ग बाई, पंढरीची वाट बाई काळी कशान ग झाली, आणि आताच माझ्या पांडुरंगाची बुक्क्याची गाडी गेली. काय जनाबाईच्या वया होत्या, आता राहिल्या का वव्या मारत. आता तर बायाला जातं कळा ना. मी शिटीत कीर्तनाला गेली, नाव नाही सांगणार, लांब लांब येलपां गेली आपली. शिटीत कीर्तनाला गेली आणि ते शिटीतल्या बायाला एज्युकेटेड क्वालिफाईड बोलतात, लई शिकेल जशा त्या उचूच टाचाच्या चपला घालणाऱ्या त्या बाया काय साध्या बाया आहेत का. ती बाई आली बाई माझ्यापुढे, आलात ना शीतलताई, म्हणलं आले ना. आता ती एवढी भारी बोलायला लागले, आपण काय आपलं वजन पाडायचं, आपण बी इम्प्रेशनच पाडायचं. ती एकदम लय जशी नाकात गोमशी घुसली दादा तिच्या. आलात ना शीतलताई, म्हणलं आले ना. मग तुम्ही चहा घेणार का काय घेणार? म्हणलं मी चहा घेणार. मग इंडोसल्फान घेणार का? मी चहा घेणार. बरोबर बरोबर, अच्छा अच्छा. मग तुम्ही कीर्तनाच्या आधी जेवता का नंतर जेवता? म्हटलं मी कीर्तनाच्या आधीच जेवते. बरोबर बरोबर. मग तुम्ही जेवताना एक्झॅक्टली बोलणं बघा बरं का, मला एक सांगा ना शीतलताई, जेवताना एक्झॅक्टली तुम्ही काय काय घेणार? म्हटलं मी जेवताना सुग्रस घेते, कडबा घेते, वली वैरण घेते, मकाची कुटी घेते, तोंडी लावायला चिखल घेते, आणि जेवण घाल्यावर डोक्यात दगड बी घालून घेते. बोल म्हणलं तू याच्यातलं काय काय. तिनं लय विकेट घेतली हो माझी, लय शायनिंग मारली. मग कीर्तन झालं, तिच्या घरी गेलो. मग म्हणलं आता आपलं कीर्तन झालंय, आपला माल आपल्या ताब्यात मिळाला, आता हिची विकेटच घेते म्हणलं. हिला दाखीतेच प्रवरेचं पाणी, नगर जिल्ह्यातलं पाणी कसं आहे. मग मी तिला म्हणलं ताई तुम्हाला जातं बाई ते का जातं? ती इतकी आश्चर्य झाली चकित, अय्या कसं असतं बाई शीतल ताई जातो. मी म्हणलं गुतली, हिला दाखीतेच आता, तिला जातच माहित नाही. म्हणलं गुतली, हिला दाखीतेच आता. म्हटलं इकडे या इकडे या. मग मी पेन आणि कागद घेतला आणि पेन आणि कागदानं त्या कागदावरती पेनानं जात्याचं स्केच म्हणजे चित्र काढलं, चित्र. तिला म्हटलं वहिनी इकडे या इकडे या. आले हा आले. म्हटलं एला जातं म्हणतात. अय्या व्हेरी नाईस, याला जातं म्हणतात. म्हटलं हो. मग मला एक सांगा ना शीतलताई, याच्यावर नेमकी कुणीकडून बसावा लागतं? आता जात्याला साईट राहते का गाया हो? साईट नाही, कोणीकडून बसलं तर काम होतं ना. पण मी बी आपलं नगर जिल्ह्यातलं पाणी होतं. मी म्हणलं वहिनी याच्यावर वरूनच बसावा लागत. बस पुढं तिच्या नादी लागाव जाते काळानात बायांना. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग भगवान.
भगवंतानं लाज सोडून, बरं जाऊ द्या, सगळे काम देवाला शोभले बरं का काका दादा, सगळे काम शोभले, सगळे काम शोभले दादा, पण हे खालच्या दर्जाचं काम आहे का भगवंतानं चोखोबाच्या बायको
चोखोबाची बहिणा झाला सरंदरा. चोखोबाची बहिणा झाला सरंदरा.
खूपच गोड महाराज. चोखोबाची बहीण झाला सारंगधर, वहिनी उघडादार. भगवान परमात्मा चोखोबाच्या मंडळीचं बायकोचं बाळातपण करण्यासाठी महाराज चोखोबाच्या बहिणीच्या रूपात आले. मग जगाच्या बापानं लाज सोडून चोखोबाच्या बायकोचं बाळात पण केलं. मग आपलं काम केल्याशिवाय देव राहणार नाही, पण लाज सोडून आपण देवाचं काम केलं पाहिजे. कबीर महाराजांचा एक दोहा आहे, भक्त मेरे नाम में मैं भी उसके काम में, भक्त अपने धाम में मैं भी मेरे धाम में. अगर आप भगवान का भजन करेंगे तो भगवान भी आपके घरों में आकर आपका काम करेंगे. अगर आप आपके घर में बैठकर सिर्फ खाना खा के बैठेंगे तो भगवान भी कहते हैं मैं भी मेरे मंदिर में भोग लगाता बैठूंगा, मैं भी नहीं आऊंगा. जसे तुम्ही तसा आमचा देवी. म्हणून साधा वया भक्ती का जना ही लाज धरीत. देवानं भक्ताचे कामं करताना लाज सोडली. मग आपण गंध लावायला लाज धरतो, माळ घालायला लाज धरतो. अरे एक सांगू, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असेल तर किती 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 सुंदर येतो, किती भाग्यवान आहोत. अरे जा आळंदीला, जा माऊलीच्या सोहळ्यात, जा तुकोबाच्या सोहळ्यात, किती आनंद आहे. घ्या आनंद याच देहामध्ये येतो. दोन वर्ष वारी बंद होती, किती वारकरी रडत होते महाराज. हा अरे काही नाही, पार माळी काढल्या पॉझिटिव्ह निघल्यावर. कशाला माळी काढायची गरज होती तुम्हाला? एक सांगू, ज्यांनी ज्यांनी माळी काढल्या ना महाराज, त्यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. अरे डोळ्यानं न दिसणारा व्हायरस जर तुम्हाला मारू शकतो, इतका विश्वास तुमचा त्या कोरोनावर बसला, मग डोळ्यानं न दिसणारा पांडुरंग आम्हाला वाचू शकेल इतका विश्वास तुमचा पांडुरंगावर का नव्हता? बोला. ठेवायला पाहिजे होता ना. ये वय मारणार आणि ते वय मारणार, मग कशाला माळ काढायची महाराज शेवटच्या टायमिंगला? हाड बाटलेलं नव्हतं तरी काही नाही बाटून घेतलं शेवटच्या टायमिंगला. अरे महाराष्ट्रातल्या मातीतल्या आपण लेकरं आहेत, चांगलं जीवन जगा, चांगलं वागा, आईबापाची सेवा करा. अरे तरुण इतके व्यसनापायी चाललेत महाराज. अरे बाई, आई बाई सकाळी स्वयंपाक करती, संध्याकाळी चुलीत स्वयंपाक करती, चुलीतून एवढा धूर निघणार नाही एवढा आपल्या पोराच्या सिगरेटचा धूर निघायला लागलाय महाराज. हा विचार करा, काळाची गरज आहे. अरे एकामेकाच्या देवाच्या विचाराची. अरे एखादी पोरगी जर पळून गेली तर ती आत्ता कुठं आहे आणि कोणाबरोबर आहे दोन मिनिटात लोकाला कळत, पण शेजारची म्हातारी तीन दिवसापासून उपाशी, हे शेजारच्याला कळत नाही. ही शोकांती काय महाराज? हा लोक चंद्रावर गेले, लोक मंगळावर गेले. अरे लोक चंद्रावर गेले, लोक मंगळावर गेले, जाऊ द्या ना. पण महाराज चंद्रावर जाऊन आणि मंगळावर जाऊन उपयोग नाही. गावातला चंदू उपाशी मिळाला आणि मंगळाबाई तर तशीच गेली. मला काय सांगायचं कळलं तुम्हाला? इथलं पहा ना, बाकीचं कशाला पाहता? अरे जगात आलोय आपण, नररूपी देह मिळाला, ज्ञानोबा तुकोबा गजानन बाबांच्या भूमीत जन्म मिळाला, आपण किती भाग्यवान आहे. अरे आज एवढं मोठं कीर्तन चालू आहे, गायक मला साथ करता, पखवाद्य साथ करता, एवढी सिस्टीम गोड आहे. मला एक सांगा, ही कृपा त्या राजांची आहे. जर छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्याची स्थापना केली नसती, तुम्हाला सप्ताह करायची सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती. हं? आता एवढा मोठा सप्ताह चालू आहे एका एका माणसाने. आता हे सुलतानपूरचे भाऊ आहे, त्यांच्या वडिलाच्या पित्यर्थ त्यांनी हा स्मृती पित्यर्थ कार्यक्रम घेतला. बरेच माणसं आहे तुमच्या पॉम्पलेटमध्ये, काहींनी पंक्ती घेतल्या. हे एका चढ एक पंक्ती तुमच्या गावामध्ये, एका चढ एक कार्यक्रम घेणारे माणसं आहे. मागं पुढं पाहिलं नाही पैशाला. ज्यांनी कीर्तन घेतले, ज्यांनी पंक्ती घेतल्या, ज्यांनी अन्नदान दिलं, त्यांना पैसे जास्त झाले नाही झाले. त्यांना कळालं आम्हाला देवाच्या कृपेनं आई बापाच्या कृपेनं मिळालं, मग हे समाजाला दान दिलं आणि काय बिघडलं महाराज? हा उलट मी तर म्हणते पंक्तीवाल्याचे दहा वेळेस रोज नावं घेत जा, ज्यांना कीर्तन घेतलं त्याचे दहा वेळेस नावं घेत जा, बाकीचे तरी घेतील ना महाराज. हं? लोक अरे जिसेने पाया उसेने छिपाया. अरे लोक जे सप्त्याला कधी वरंगणी देत नाही, जे सप्त्यातल्या कीर्तनकार टाळ करायला कधी चहा पाजायला घरी नेत नाही, ते सप्त्याच्या पहिल्याच पंक्तीला जेवायला बसत, पहिल्याच पंक्तीला, लक्षात ठेवा, पहिल्याच पंक्तीला. आणि इतकं कुटळ करणार पहिली पंगत. आणि जर आमटी भाकरी असल्या, हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, त्याचा मूडच डाऊन होतो. शेजारच्या विचारित मग ते चांगली पंगत नसली नाही, कोणाची रे पंगत, ते अमक्या अमक्याची, हा का वाट नाही तर देऊ नाही पाय मतर. आणि जर नुकतीची बुंदीची लाडूची पंगत असली ना, मग म्हाताऱ्याचा कार्यक्रम पहा, अरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा, टाक ना टाक आवडशी टाक ना बुंदी चक ना. आणि पुढं पंगत नाही जातीच, रावणा रावणा राज्य गंभीर केले, अरे गप मरना पूछू दे ना पुढं. इकडं लगेच त्याचा श्लोक चालू होतो. लय अवघड हो. या बघा, एखाद्या गरीब माणसानं कीर्तन घेतलं सौजन्य, एखाद्या गावातल्या गरिबानं पंगत दिली, त्याचं गुण गाव. एखाद्या गावातले लोक म्हणले ना, अरे त्याची ऐपत नव्हती पण त्यानं पंगत लय भारी दिली, मग ह्या जळाऊ माणसाला लय त्रास होतोय. जळ कुठे माहिती आहे का तुम्हाला? ती जळ जळ ती जळजळ माहिती आहे का तुम्हाला? ऍसिडिटीची नाही का ती, इनो नाही जाती. ही अशी जळजळ आहे या म्हातारीची, ही स्वतः जाळी ती लोकाला जाळी ती, ही जळजळ थांबत नाही. मग हे म्हातार बसल्या बसल्या लोक जर म्हणले लय भारी पंगत दिली हो, पोरग लय गरीब आहे, त्यांची ऐपत नाही पण त्यांनी पंगत चांगली दिली, कीर्तन चांगलं ठेवलं, मग या म्हाताऱ्याला लय जळजळ होती. हे लगेच म्हणता असं का, त्याला का मागा ना पोडान फुपटा उड, आणि तो का तो तसाच आहे, अशाच लोकाच्या मुंड्या मोडल्या. अरे त्यांना काहीतरी मोडलं, तू ऊस मोड.